नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये 500 रुपयाच्या नोटीवर भगवान श्री रामाचे फोटो आलेले आहे, हे सत्य आहे या असत्य आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सध्या सोशल मीडियावर प्रभू श्रीरामाचे फोटो असलेले 500 रुपयाची नोट खूप चर्चेत आहे. आरबीआयने 500 रुपयाच्या नोट जारी केल्याचे सोशल मीडियावर चर्चा होत आहे. अयोध्यात राम प्रभूचे 22 जानेवारीला रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम पार पडणार आहे. त्याआधी सध्या सोशल मीडियावर प्रभू श्रीरामाचा फोटो असलेले 500 रुपयाची नोट व्हायरल होत आहे. भारतीय रिझर्व्ह बँकने 500 रुपयाची नवी नोट जारी केल्याचा दावा केला जात आहे. मेटाच्या मालकीचं सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आणि इंस्टाग्रामवर काही पोस्टरमध्ये असा दावा करण्यात आलेला आहे. यामागचं सत्य काय आहे हे जाणून घेऊया. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा विधींना सुरुवात झाली असून 22 जानेवारीला हा सोहळा संपन्न होईल. गुन्हेगार या संधीचा पुरेपूर फायदा घेताना दिसत आहे. राम मंदिरच्या नावाखाली दररोज फसवणूक होत असल्याचे अनेक प्रकरणं समोर आलेली आहे. आता प्रभू श्रीराम आणि राम मंदिराचे फोटो असलेले 500 रुपयाची नोट सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनलेली आहे. पण आरबीआयने खरोखर राम मंदिराचा फोटो असलेले 500 रुपये जारी केली आहे का? तर तुम्हालाही अशी नोट मिळाली असेल तर त्यामागचं सत्य जाणून घ्या. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर 500 रुपयाच्या नोटीच्या नव्या नोटीचा फोटो व्हायरल होत आहे, ज्यामध्ये महात्मा गांधीऐवजी भगवान श्रीरामाचा फोटो आहे. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामुळे सरकारने नव्या 500 रुपयाची नोटीवर महात्मा गांधीचा फोटो काढून त्या जागी भगवान श्रीरामाचे फोटो लावल्याचा दावा केला जात आहे. फॅक्ट चेक करणाऱ्या वेबसाईटने या प्रकरणाची सत्य तपासण्याचा प्रयत्न केला असून महत्त्वाची बाब समोर आलेली आहे. प्रभू श्रीरामाचा फोटोसह व्हायरल होत असलेल्या 500 रुपयाच्या नोटीचा फोटो एडिट केलेला आणि बनावट असल्याचे फॅक्टचेकमध्ये आढळून आलेले आहे. नोटीवरील महात्मा गांधीचा फोटो बदलण्याबाबत कोणतेही निर्णय झालेले नाही आहे. आरबीआयच्या वेबसाईटवर माहितीनुसार बँकेने नोटीबद्दल बदलाबाबत कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही आहे. आरबीआयच्या वेबसाईटवर उपलब्ध माहितीनुसार सध्याच्या 500, 200, 100, 50, 20 आणि 10 रुपयाच्या नोटीवर महात्मा गांधीचे फोटो असेल.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.